नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत गौरीची गोष्ट. ती एक साधी मुलगी आहे, पण तिची स्वप्न अजिबात साधी नाही. चला तर मग सुरुवात करूया. गौरीचे घर.
आज अभ्यास पूर्ण केलाच पाहिजे.
गौरी, ए गौरी.
काय आई?
बाळा, थोडा ब्रेक घे. सतत अभ्यास केला तर तुझं डोकं दुखेल, डोळे दुखतील.
अभ्यास करून काय होणार? शेवटी स्वयंपाकघरातच जायचं ना.
असं बोललास तर तुलाच पाठवीन त्या स्वयंपाकघरात.
आई बरोबर बोलताय.
अरे, मी तर विनोद केला होता.
बाबा, मला शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे आणि माझी स्वप्न पूर्ण करायची आहे.
हो, आणि तुझी स्वप्न पूर्ण होणारच.
गौरीची शाळा. गौरीच्या शाळेचा पहिला दिवस.
स्वागत.
मुलांनो, उद्या
शुभ दुपार टीचर. नमस्ते टीचर.
खाली बसा मुलांनो.
धन्यवाद टीचर.
मुलांनो, उद्या काय आहे? मुलांनो, काय विचार करताय? मीच सांगते तुम्हाला. मुलांनो, उद्या 3 जानेवारी बालिका दिन व सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्याच निमित्ताने कोण कोण भाषण करणार आहे?
मॅडम, मी.
ठीक आहे, त्या दिवशी आपण स्पर्धा पण ठेवूया. गौरीच्या शाळेचा दुसरा दिवस.
शुभ दुपार टीचर. नमस्ते टीचर.
खाली बसा मुलांनो.
धन्यवाद टीचर.
मुलांनो, काल मी तुम्हाला काय सांगितलं होतं?
टीचर, तुम्ही स्पर्धा घेणार होते.
ठीक आहे, आता आपण भाषण पण करूया. कोण कोण भाषण घेणार आहे?
मॅडम, मी भाषण घेणार आहे. मी मुलींना सांगणार की मी काय करा, मुलींनी काय वागावं.
अरे वा, मग तुम्ही मुलांनी काय करावं ते कोण सांगणार?
बसा मुलांनो खाली.
मॅडम, आधी गौरीला बोलू द्या. ती बोलली की आम्हाला चॉकलेट पण मिळेल.
ठीक आहे गौरी, तूच भाषण कर.
सर्वांना माझा नमस्कार. मी गौरी. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी त्यांचे आयुष्य शिक्षण, प्रवास व समाज सुधारणा त्यातील काम केले होते. धन्यवाद.
अतिशय सुंदर बोलली गौरी. गौरीसाठी सगळ्यांनी टाळ्या
आम्ही मुलांनी काय करावं?
तुम्ही आमच्यासोबत चालणार, कारण समानतेचा रस्ता एकट्याने चालता येत नाही.
खाली बसा मुलांनो. खूप छान गौरी. गौरीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
शेजारील काकू.
अगं बाई,
काय हो काकू, काय सांगता?
आजकालच्या मुली फार पुढे चालल्या आहेत. काल मी गौरीला पुस्तक वाचताना पाहिलं आणि माझा टीव्ही बंद राहिला.
तेच तर चांगलं आहे. टीव्ही बंद झाला, मेंदू चालू झाला.
हो ना, माझ्या मुलीने सांगितलं, आई मी डॉक्टर होणार. मी म्हटलं आधी त्या अभ्यासाला शिक.
काकू, मुलीला स्वप्न पाहू द्या. आम्हाला आमच्या गौरीवर खूप अभिमान आहे.
हो ग, आता कळतंय, मुलगी शिकली तर आईलाही शहाणपण येतं.
हो, मला पण आता कळायला लागलं अभ्यासाचं महत्त्व.
यानंतर पत्रकार येतील.
नमस्कार मंडळी, मी पत्रकार निकिता घरटे. आज मी या गावातील एका विद्यार्थिनीची मुलाखत घेणार आहे. तिला काही प्रश्न विचारणार आहे. तुझं नाव काय आहे?
माझं नाव गौरी विजय सोनार आहे.
तुझं स्वप्न काय आहे?
मला शिकायचं आहे, पुढे जायचं आहे आणि इतर मुलींनाही पुढे न्यायचं आहे.
खूप छान. उद्याच्या पेपराची हेडलाईन ठरली, एक मुलगी शिकली विचार बदलले, एक मुलगी शिकली विचार बदलले.
चला तर मग सर्वांनी एकत्र मिळून ठरवूया.
मुलगी वाचवा नाही, मुलगी